गोंद्या आला रे असा आवाज झाला आणि इंग्रजांच्या साम्राज्यावर गोळी झाडण्यात आली. ही गोष्ट आहे 1897 सालची. पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. त्या साथीवर नियंत्रण ठेवण्यासाठी इंग्रजांनी एक समिती नेमली आणि त्या समितीचं प्रतिनिधित्व करत होता वॉल्टर चार्ल्स रँड. रँड इतका निर्दयी होता की त्याच्या आदेशाने प्लेगची चाचणी करण्यासाठी इंग्रज अधिकारी थेट लोकांच्या घरात शिरत होते. आया बहिणींना पुरुषांपासून वेगळं केलं जात होतं, त्यांच्यावर अत्याचार केले जात होते, बलात्कार केले जात होते आणि हे सर्व पाहून चाफेकर बंधूंनी रँडला संपवण्याचा निर्धार केला. तारीख होती 22 जून 1897. राणी व्हिक्टोरियाच्या राज्याभिषेकाचा हिरक महोत्सव साजरा होत होता. या दिवशी रँड तिथे नक्की येणार हे चाफेकर बंधूंना माहीत होतं, म्हणून त्यांनी आधीपासून नजर ठेवायला सुरुवात केली होती. तेवढ्यात रँड गाडीतून येताना दिसला. योजनेनुसार आवाज झाला, गोंद्या आला रे. दामोदर चाफेकर लगेच पुढे आले, गाडीत घुसून रँडवर गोळी झाडली आणि त्या राक्षसाचा तिथल्या तिथेच अंत झाला. पुढे फितुरी झाली आणि दामोदर चाफेकर पकडले गेले आणि 18 एप्रिल 1898 रोजी त्यांना फाशी देण्यात आली. चाफेकर बंधूंचा हा हल्ला केवळ एक सूड नव्हता, तर तो इंग्रजांच्या छातीत घातलेला एक तीव्र घाव होता. अशा अनेक क्रांतिकारकांच्या बलिदानातून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. चाफेकर बंधूंच्या या कार्याला आणि त्यांच्या बलिदानाला संवाद सेतूकडून मानाचा प्रणाम.